मित्रांनो, आज तारीख आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज तुमच्या शहरातील अठरा कॅरेट असेल, बावीस कॅरेट असेल, तसेच चोवीस कॅरेट असेल, अशा विविध कॅरेटमधील सोन्याचा दर नेमका काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा भाव हा कळेल. आणि असे सोन्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चंदीगडमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर पासष्ट हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सातशे साठ रुपये आहे. नाशिक शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे नव्वद रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार चारशे वीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे चाळीस रुपये आहे. सुरतमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर पासष्ट हजार रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार चारशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे साठ रुपये आहे. बंगळुरूमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये आहे. चेन्नईमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये आहे. दिल्ली शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर पासष्ट हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सातशे साठ रुपये आहे. हैदराबादमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये आहे. लखनौ शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर पासष्ट हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सातशे साठ रुपये आहे. जयपूरमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर पासष्ट हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सातशे साठ रुपये आहे. केरळमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये आहे. कोलकातामध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये आहे.
पुणे शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये आहे. मुंबई शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये आहे. नागपूर शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये आहे. त्याचप्रमाणे आज भारतात चांदीचा दर प्रति ग्रॅम शहाण्णव रुपये म्हणजेच प्रति किलोग्रॅम शहाण्णव हजार रुपये एवढा आहे.